केशवसृष्टी ग्रामविकास कार्यालय वाडा येथे माजी विद्यार्थी दिवाळी भेट कार्यक्रम उत्साहात संपन्न. केशवसृष्टी कृषी विद्यालयातून शिक्षण पूर्ण केलेल्या माजी विद्यार्थ्यांचा दिवाळी भेटीचा कार्यक्रम वाडा येथील केशवसृष्टी ग्रामविकास कार्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. माजी विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. प्रथमतः उपस्थित प्रमोद शिरसा क्षीरसागर सर, उपाध्यक्ष, उत्तम कृषी संशोधन संस्था, संतोष शिदये सर, कार्यवाह, उत्तम कृषी संशोधन संस्था, याचबरोबर संस्थेतील शिक्षक अभय चौधरी सर, मनीषा जाधव मॅडम, प्रतीक कदम सर यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संतोष शिदये सरांनी केले. दिवाळी भेटीचा कार्यक्रम विद्यार्थी आणि संस्थेतील प्रेम जिव्हाळा कायम टिकून राहावा यासाठी असल्याचे त्यांनी सांगितले. यानंतर उपस्थित विद्यार्थ्यांनी आपला परिचय आणि मनोगते व्यक्त केली. यामध्ये त्यांनी शिकत असताना विद्यालयातील आठवणी देखील सांगितल्या. तदनंतर ग्रामविकासच्या सीईओ आशा खुडे मॅडम यांनी ग्रामविकास कोणकोणत्या आयामांवर काम करते व आतापर्यंत किती गावात पोहोचली आहे आणि त्याचा शेतकऱ्यांना काय फायदा होतो अशी सर्व सविस्तर माहिती दिली. विद्यालयाच्या शिक्षिका मनीषा जाधव मॅडम यांनी विद्यालयात डिप्लोमासाठी अधिकाधिक प्रवेश आणण्यासाठी माजी विद्यार्थ्यांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. तसेच शिक्षक अभय चौधरी सरांनी विद्यालयात आता नवीन कोणते उपक्रम सुरू आहेत या सगळ्याविषयी सविस्तर माहिती दिली. विद्यालयात कुक्कुटपालन, बकरीपालन, गोपालन यांपैकी आणखी काय सुरू करावं जेणेकरून विद्यार्थ्यांना अ, रोजगार प्राप्त होईल आणि तदनंतर जे अ, इथून शिकून गेलेले विद्यार्थी आहेत त्यांना जर या उपक्रमांमध्ये काही करायचं असेल तर त्यासाठी शिक्षण अ, काय त्यांनी अ, रोजगारासाठी त्यामध्ये करावं याविषयी संतोष शिदे सरांनी उपस्थित विद्यार्थ्यांकडून फीडबॅक मागितला. कार्यक्रमाचा समारोप प्रमोद क्षीरसागर सर यांनी केला. त्यामध्ये त्यांनी आपल्याला बोलताना विषय स्पष्टपणे मांडता येणे आवश्यक आहे, संवाद कौशल्य वाढवले तर आपण काहीही विकू शकतो, मला काहीतरी करायचं आहे हे ठरवा, कष्ट करा आणि सर्व विद्यार्थ्यांनी पुढे जा असा महत्त्वाचा संदेश त्यांनी यावेळी दिला. शेवटी सर्वांना दिवाळी फराळ वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वाडा केंद्र प्रमुख विजय धापसी सरांनी केले. ग्रुप फोटो घेऊन कार्यक्रम संपन्न झाला. तदनंतर संस्थेचे ट्रस्टी आणि शिक्षक यांनी वाडा येथील जय ॲग्रो प्रो प्रोडक्ट श्री जयवंत दादा वाडेकर यांच्या शेती व बागायतीसाठी लागणारी अवजारे बनवणाऱ्या कंपनीला भेट दिली. धन्यवाद. नवनवीन बातम्या आणि अपडेट, आपल्या परिसरातील, गावातील, जिल्ह्यातील अपडेट पाहण्याकरता आपल्या Bundhe News Network या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा.